हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आपण परत एकदा नवीन व्हिडिओला सुरुवात करू. तर हा आहे गुरुवारचा व्हिडिओ.
गुरुवारचा व्हिडिओ.
क्रिशिका स्कूलमधून आलेली होती. बघा, तिचे पप्पा गेले होते तिला आणायला आणि क्रिशिका आता शूज वगैरे बाहेरच काढते आहे. त्यामुळे मी व्हिडिओ शूट करत होती, ती आली की तुम्हाला दाखवते म्हणून. तर बघा, आता ती शूज वगैरे काढती आहे. <laughs> बरं क्रिशिका, टिफिन फिनिश केला तू? नाही? अच्छा, मी बघू तुझं टिफिन का तू?
आणि एका कोणाची काही
शो मी, शो मी, दाखव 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 दाखव.
म्हणजे सुस्तीच आहे.
हा, गुड गर्ल. आज परी पा आलूची भाजी दिली तर पूर्ण फिनिश केलं परीने टिफिन. गुड गर्ल झाली आहे क्रिशिका. वाव, असंच टिफिन फिनिश करून यायचं. आणि भाजी का नाही खाल्ली? तुला आवडली भाजी?
ना.
नाही आवडली? खरंच? मग कोणी खाल्ला हा टिफिन आवडली नाही तर? तूच खाल्ली ना, मला माहिती आहे तुला आवडली होती भाजी. जा कपडे चेंज कर आता सगळे.
छान.
हाय क्रिशिका, हाय.
हाय. हाय.
चला तर आपलं काय बनवणं सुरू आहे का क्रिशिका?
watermelon.
watermelon कशासाठी ग? कशासाठी? छान,
स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये न्यायचं आहे. हां, क्रिशिकाचा उद्या काय आहे? फ्रूट्स अँड व्हेजिटेबल डे आहे. तर फ्रूट्स किंवा व्हेजिटेबल दोनपैकी काही पण बनवायचं होतं एक. तर आम्ही क्रिशिकासाठी watermelon बनवतो आहे. बघा, अजून पूर्ण काही झालेलं नाही आहे, आत्ता सुरुवात झाली आहे. तर मी तुम्हाला दाखवते म्हटलं कशा प्रकारे बनवते आहे. तर मिस्टर आणि मी बनवत आहे दोघंजणे आणि क्रिशिका मॅडमची mastii सुरू आहे. क्रिशिका, स्पीच सांग ना, स्पीच सांग ना, ये स्पीच सांग मला परी. बरं, मी तुम्हाला नंतर क्रिशिकाचं स्पीच दाखवते. आधी आम्ही हे पटापट कंप्लीट करून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. उद्या म्हणजे शुक्रवार, ज्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ येईल त्या दिवशी क्रिशिकाच्या स्कूलमध्ये व्हेजिटेबल अँड फ्रूट्स डे होता. तर आम्हाला काय बनवायचं होतं काही आयडियाज नव्हती येत. मग आम्ही watermelon बनवायला घेतलं, त्यामुळे क्राफ्ट पेपर वगैरे आधी घेऊन आलो. आणि बघा आता मिस्टर आणि मी बनवती आहे. तर क्रिशिका आम्हाला मधामधा डिस्टर्ब करत होती. तर तिचे पप्पा बोलले की ये माझ्याजवळ बस. आणि मुलांचं आर्ट अँड क्राफ्टचं काम म्हटलं की आपल्याला पण करावंच लागतं आणि आम्ही क्रिशिकाकडून पण करून घेतलं बरंचसं काम, कारण तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, भलेही ते तिला करता येत नसेल पण आपण सांगू तरच ते करतील मुलं. तर आम आम्ही तिच्याकडनं पण बरेचसे कामं करून घेतले. तिला पण आयडियाज येत होत्या, असं करायचं मम्मी, तसं करायचं मम्मी. तर बघा आता आम्ही बनवतोय. ते पप्पा आईस तयार करत आहे.
बघा ते कापल्यानंतर दाखवते मी. क्रिशिका तुला बघायचं आहे कसं बनवत आहे, इकडे बघ माझ्याकडे.
हे कृषिकाला आईस चिपकवायची. क्रिशिका तू चिपकवशील फेविकॉलनी,
चल ये. हो क्रिशिका चिपकवणार आईज. चला या, तुझं काम आहे, तुला करावं लागेल क्रिएटिव्हिटी.
कलर करशील.
चल चला बसा. टेन्शनच आलं ग बाई आमच्या क्रिशिकाला. या मग उद्या आपण सगळं रेडी झालं की या दाखवू ना आपल्या यूट्यूब फॅमिलीला क्रिशिका कशी दिसत होती.
येस.
ये ना ग. अगं बाई थकली का क्रिशिका? अगं बाई झोपली वाटते. हो झोपली क्रिशिका. उद्या स्कूल आहे ना सकाळी, थकली ना? हो ना क्रिशिका? की नाटक करताय? नाटक करताय? बघू दे बघू दे बघू दे बघू दे बघू दे. चला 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 आईज आईज लावायला चला चला पटकन.
आता मला ऐकवायचे.
हा आता क्रिशिकाचे पप्पा आईज लावणार आहे, क्रिशिका पण मदत करणार आहे पप्पाला. ठीक आहे, मी आतापर्यंत केली मदत, आता क्रिशिका करणार मध्ये.
कुठे लावायची आईस? अशी ही अशी
हा वाव किती सुंदर दिसतंय. नाही हो
अशी की नाही?
नाही, हा तशीच ठीक आहे.
मी करते ना, हे मी करते बाप्पा,
हे घे, याला फेविकॉल लाव.
एक वरती एक खाली.
मी फेविकॉल लावते.
<laughs> हे बघा या, हे असं यासाठी ठेवा म्हणजे इथे आपण ब्लॅक पे ब्लॅक स्केच पेननी असं अर्धा आईज करू शकतो असं.
ठीक आहे. ए तसं नाही, इथे ठेवायचं.
बघा आता क्रिशिका हळू तुम्ही लावून द्या, ती लावेल मग.
आ असं नाही, तसं नाही. हे बघ, हे बघ, मी देतो. नाही, मी देतो, मी तिला करतो, मी लावून देतो. ती चिपकवशील?
हा तुम्ही लावून द्या मग ती चिपकवेल.
मला उजेड दिसू दे कृषिका. असं नाही, असं नाही, असं नाही, अशा पद्धतीने.
Good girl,
Very good. Now this one, second one. असं पकडायचं.
one eyes complete.
आता मी म्हटलं काय म्हटलं, when I am saying then only then. ठीक आहे. Very good. Krishika is a good girl.
Good girl.
जोरात म्हण ना, मला कसा आवाज येणार आहे?
Good girl.
अरे वा.
ये
अबे बघा आता आमचं watermelon काल रात्रीच तयार झालं होतं. रात्री बारा वगैरे वाजले होते आम्हाला हे सगळं करता करता. पण आम्ही काही मग रात्री बाराला काही शूट केलं नाही. मग हा सकाळी आता क्रिशिकाला सकाळी स्कूलमध्ये जायचं होतं, त्याआधी मी आधी सगळं शूट करून घेतलं watermelon कसं दिसत होतं. तर बघा किती मस्त दिसत होतं. आणि ही जी लंबी स्ट्रीप दिसती आहे ती तिचं क्राऊन म्हणून केलेलं होतं आम्ही. Good morning. Hi,
say hi, good morning, say always.
good morning Krishika. Bad girl म्हणते तुला सगळे.
Basket घे आपली.
आणि watermelon घे लवकर, हे घे, टाक गळ्यात.
बाबा बाबा कुठे चालले?
स्कूलमध्ये
वा, watermelon.
घे लवकर, घे घे लवकर.
हे दाखव मला कसं वाटते, मला पाहायचं नाही. अरे तुझं हात खाली, हात खाली कर.
नाही अगं किती सु सगळ्यात सुंदर झालं. अरे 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 अरे,
ते तू हात खाली कर,
आरसा आणते आरसा.
सगळ्यात सुंदर, सगळ्यात सुंदर क्रिशिकाचं आहे.
हात खाली कर, हात खाली कर. अरे,
अरे बापरे, तयारच नाही परी घालायला.
बिलकुलच आहे. हे शाळेमध्ये घालायचं आहे ना.
मग घालायचं आहे पण टीचर रागवणार आहे. पटले टीचर,
टीचरला घालून दाखवायचं आहे. आणि हे साईज बघू दे मला किती. फक्त साईज नाही घालू नको, Size size.
पटले टीचर. चला, हाय, गुड मॉर्निंग. तर आमचं आता सगळं रेडी झालं. क्रिशिकाचं तुम्ही बघितलंच असेल, क्रिशिकाचा कसा गोंधळ होता. चहा पाणी वगैरे झाला, इकडे स्वयंपाक पण रेडी होतोय. आणि मी आता जात आहे क्रिशिकाला स्कूलमध्ये सोडायला. आज आहे तिचं फ्रूट्स अँड व्हेजिटेबल डे, तर तिला टिफिनमध्ये पण फ्रूट्स वगैरे द्यायचे होते. आणि काय झालं?
एक तिरकूनच यावं.
आई बोट लावून.
हां बोल, काही होत नाही. चला चला, तर आपण भेटू आता स्कूलमध्ये. आणि तिला फ्रू फ्रूट्स बनवायचं होतं, तर आम्ही watermelon बनवलं, तुम्ही बघितलंच असेल. चला तर आपण ब- स्कूलमध्ये जाऊ आणि बघू तिथे पण कोणी कोणी काय बनवलं, थोडंसं दाखवते मी. चला तर आता मी क्रिशिकाला स्कूलला सोडते आहे आणि पुढचा पार्ट तुम्हाला लगेचच येईल. अ, तर व्हिडिओ बघत राहा, कसा वाटतो तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप छान छान व्हिडिओ येतील. आणि आता क्रिशिका बघा स्कूलला जायला निघाली आहे, बसती आहे ती. आणि बघा आता स्कूलमध्ये गेल्यानंतर काय गोंधळ करते ते पार्ट टूमध्ये येईल तुम्हाला.